हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट. खास घरच्या कोंबडी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि काही पक्षी आहेत ते विक्रीसाठी सुद्धा अवेलेबल आहेत मित्रांनो. ज्या कोणत्या सबस्क्रायबर मित्रांना माझ्या घरचे पक्षी हा पाहिजे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास खास महत्त्वाचा आहे, युजफुल आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि जे कुक्कुटपालक गावरान कोंबड्यांसाठी कुक्कुटपालन करण्याच्या तयारीमध्ये आहेत त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हिडिओमध्ये जे खाद्य आपण ठेवलेलं आहे मित्रांनो, तर ते ब्रॉयलरचं फीड आपण दिलेलं आहे. इकडे उकिरडा वगैरे काय नसतो मित्रांनो. जनावरं पण नाही आहेत आमच्या इकडे, आम्ही शहरात राहतो, पण इकडे नवीन प्लॉटिंगमध्ये आमचं घर असल्यामुळे जागा आहे आणि त्यामुळे आम्ही इकडे कुक्कुटपालन वगैरे करत असतो. तर मित्रांनो, सध्या माझे पक्षी खाद्यावरतीच जगत असतात आणि जे खरकटं वगैरे आहे किंवा घरातला भाजीपाला जो उरलेला असतो किंवा शेजारी पाजाऱ्यांनी जे काही भाजीपाला दिलेला आहे, फळं दिलेले आहे, टरबूज खरबूज वगैरे, तर त्यावरती हे पक्षी जगत असतात. आणि जे खरकटं असतं घरातलं ते जास्त टाकतात शेजारी पाजारीसुद्धा, आणि कोणी ज्वारी बाजरी गहू वगैरे असं दिलेलं देतात खराब झालेलं, तर त्यावरती पण हे पक्षी जगतात मित्रांनो. नुसतंच खाद्यावरती नाही, तर हे फ्री रेंजमध्ये सोडून आपण टोटली फ्री रेंजमध्ये, अगोदर अर्धबंदिस्त पद्धतीमध्ये राहायचे, पण आता टोटली फ्री रेंजमध्ये फिरून खाऊन हे पक्षी होतात. पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे इकडे गवत नाही, हिरवा हिरवा हिरवं सगळं असं काही नाही मित्रांनो, गवत वगैरे किंवा अजून काही दुसऱ्या गोष्टी असतात. गवत असले की किडे येतात, आळ्या असतात, पण ते पण इकडे नाही आहे सध्या. तर हे पक्षी मित्रांनो तरी पण तंदुरुस्त आहेत, चुस्त आहेत. प्रत्येक वेळेस आपण त्यांना औषध पाणी वगैरे करत असतो टाईम टू टाईम, आणि त्यामुळे त्यांची हाईट आणि वेट पण छान प्रकारे ग्रोथ केलेला आहे. आणि आता सध्या त्यांना जस्ट 6 महिने कंप्लीट होतील मित्रांनो या महिन्याच्या 30 तारखेला. तर हे पक्षी 6 महिन्याचे झालेले आहेत म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो. आणि मस्तपैकी ब्रीडिंग करत आहेत, आरवत आहेत आणि कोंबड्या दोन दोन वेळेस अंडी घालत आहेत मित्रांनो. म्हणजे ज्या ज्या पटड्या आहेत त्या बऱ्यापैकी मॅक्झिमम पटड्या दोन दोन वेळेस अंडी घालत आहेत मित्रांनो. तर आणि अंडी घालून खूड पण होत आहेत. तर त्यातल्या 2 कोंबड्या, 3 कोंबड्या मित्रांनो, 2 कोंबड्या गेल्या उजनीला आणि एक कोंबडी गेली कोकणामध्ये. तर 3 कोंबड्या म्हणजे पटड्या होत्या, त्या तिन्ही पक्षी दिलेले आहेत मित्रांनो. आणि आतासुद्धा मला काही पटड्या विकायच्या आहेत आणि कोंबडे पण विकायचे आहेत मित्रांनो. कोंबडे जास्त झालेले आहेत, त्यांना विकायचे आहेत आणि आता ते मस्तपैकी ब्रीडिंग वगैरे करत आहेत. तर कोंबड्यांची किंमत मी तुम्हाला सांगतो. एक कोंबडा उंच पायाचा उंच मानेचा असा कोंबडा तुमच्या मनावरती तो हा पण तुम्ही घेऊ शकता.
तर 1200 रुपयाला त्याची किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. मस्तपैकी हाईट झालेली आहे, वेट झालेली आहे आणि मस्त एकदम कलरला पण सुंदर कोंबडे झालेले आहेत मित्रांनो. आणि जसं यांचं वय वाढेल तसं किंमत पण वाढेल पुढे. जर कुणाला ब्रिडिंगसाठी जर कोंबडा हवा असेल तर तुम्ही हा कोंबडा घेऊ शकता. आणि हा जो सेंटरमध्ये मल्टी कलर कोंबडा दिसतोय तर त्याची किंमत 1500 रुपये आहे मित्रांनो. तो पण हाईटला खूप सुंदर आहे, वेटला खूप सुंदर आहे, क्रॉसिंग करतो आणि आरवतो सुद्धा मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे हे पक्षी आहेत आपल्याकडचे. तर आणि हा पण 7 शिरेचा कोंबडा हा 7 महिन्याचा आहे मित्रांनो. तर तो पण 1200 रुपयालाच ठेवलेला आहे. सध्या काय आहे ना, माझ्याकडे हिरवळ नसल्यामुळे या पक्ष्यांचं वेट जास्त गेन नाही झालं मित्रांनो. हिरवळ असल्यानंतर लवकर पक्षी ग्रो करतात आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पक्षी जास्त लागतात, पाणी जास्त पितात, अन्न कमी खातात मित्रांनो. माणसांसारखंच असतं त्यांचंसुद्धा. तर त्या गोष्टीमुळे त्यांचंही वेट म्हणावं तितकं जास्त, जसं सगळ्या लोकांना मोठा कोंबडा हवा असतो, पण हे जस्ट 6 महिन्याचे पक्षी आहेत. तुमच्याकडे येऊन जर उकिरड्या वगैरे असेल तर उकिरड्यावरचं खाऊन पण ते पक्षी एकदम नंबर होतात मित्रांनो. फक्त यांचा आता वेट वाढायची गोष्ट राहिलेली आहे. हाईट तर एकदम टोटली वाढलेली आहे. आणि हा मल्टी कलरचा कोंबडा आहे. मानेवरचे केस खूप सुंदर आहेत त्याच्या, ब्लॅक अँड व्हाईट असे डॉट आहेत त्याच्या मानेवरती आणि केशरी कलरची मान आहे मित्रांनो. तर असे हे पक्षी आहेत. आणि हा कोपऱ्यात जो दिसत आहे काळावाला आणि थोडेसे सिल्वर कलरचे पंख आहेत त्याच्यावरती लाल तुऱ्याचा, तर तो जो कोंबडा आहे मित्रांनो तो आहे कडकनाथ प्लस गावरानचा. तो पण खूप मस्त आहे, ब्रिडिंगसाठी खूप छान आहे आणि जास्त ॲक्टिव्हसुद्धा आहे. आपले पक्षी सगळे ॲक्टिव्ह असतात मित्रांनो. आपले पक्षी आजारी पडले तरी मी तुम्हाला दाखवतो, रोग आला तरी दाखवतो. आपण असं काही लपून वगैरे काही करत नसतो. आणि आपल्याकडे प्युअर क्वालिटीसुद्धा मिळत असते मित्रांनो आणि क्वालिटीला किंमत असतेच, मी प्रत्येक वेळेस बोलतच असतो. तर हा पण कोंबडा खूप सुंदर आहे. आणि थोडंसं एक दोन महिने झाल्यानंतर मित्रांनो हे पक्षी एवढे सुंदर दिसतील किंवा नवीन ॲटमॉस्फिअरमध्ये. आता काय आहे, कोंबडे एकमेकांना खायला खाऊ देत नसतात, एकमेकांना मारत असतात आणि ब्रीडिंग करायचं पण असलं तर मग एकमेकांना खूप मारतात मित्रांनो. त्यामुळे पण कसं यांचे वेट वगैरे वाढत नसतं. आता ही सध्या कोंबडी अंडे वगैरे घालत आहे मित्रांनो, आपली मेन ब्रिडिंगची जी आहे आपली कोंबडी ती. आणि हा थोडासा पाठीमागे मल्टी कलर व्हाईट पॅच असणारा कोंबडा आहे मित्रांनो, तो सुद्धा 1200 रुपयालाच आपण देत आहोत. आणि जर आणखीन यांचं वेट वाढलं आणि 1-2 महिने झाले किंवा 1 महिना जरी झाला तरी मग त्यांची किंमत आणखीन वाढेल मित्रांनो. आणि हे पक्षी छान चांगल्या वयामध्ये आल्यानंतर किंवा चांगलं वेट वगैरे वाढल्यानंतर हे पक्षी मी किमान 1500 रुपयाला तरी विकेन. पण त्यापेक्षा अगोदरच जर तुम्ही घेतलात तर मलाही सोपं असेल आणि तुम्हालाही सोपं असेल. वरच्या 200-300 रुपयाचा मी विचार नाही करणार, का तर हे इकडे खूप त्रास देत आहेत, एकमेकांना मारत आहेत, जास्त गोंधळ करत आहेत, त्यासाठी मला हे विकायचे आहेत मित्रांनो. आणि प्युअर क्वालिटीचे पक्षी आहेत, तुम्ही कुठेही विचारा आणि सुंदर कलरमध्ये होतात मित्रांनो. जर हवा असेल तर नक्की बघा, व्हिडिओ व्यवस्थित बारकाईने बघा, कुठला पक्षी आवडतो ते पण त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. आणि मुंबई, पुणे आणि इकडे उजनी वगैरे, तुळजापूर मार्गे सोलापूरमध्ये आणि नगर बायपासला इकडे पक्षी तुम्हाला मिळू शकतात मित्रांनो. तर लकी मागवा आणि अशा मेन ब्रिडिंग पर्पजसाठी मोठे पक्षी, उंच पायाचे आणि उंच मानेचे पक्षी, जे की कोंबडी पण उंच पायाची आणि उंच मानेची होते आणि तिचा घोळ जो असतो, तिचा जो घेर असतो मित्रांनो, तो पण मोठा असतो आणि त्या मोठ्या घेराखाली किमान 25 ते 30 अंडी पण मावू शकतात मित्रांनो. तर असे हे पक्षी मेन ब्रीडर म्हणून तुम्ही घेऊ शकता. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी नक्की कॉल करा किंवा मेसेज करा, व्हिडिओमध्ये नंबर देईनच आणि किंमत पण तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, हे पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.